नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेक लाडकी ही योजना अनेकांना माहीत नाही. या योजनेच्या माध्यमातून मुलींना अर्थसहाय्य केले जाते. याच पार्श्वभूमीवर ही योजना नेमकी काय आहे, या योजनेच्या लाभासाठीच्या अटी काय आहेत हे जाणून घेऊयात आपण. तर मुलींना नेमका काय लाभ मिळणार? तर पिवळे व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत सहा हजार रुपये, सहावीत सात हजार रुपये, अकरावीत आठ हजार रुपये, तर लाभार्थी मुलींचे वय अठरा वर्ष झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये याप्रमाणे एकूण एक लाख एक हजार रुपये देण्यात येतील या योजनेनुसार. योजनेच्या अटी आणि शर्ती काय आहेत? ही योजना पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबामध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना माता किंवा पिताने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ मिळेल. मात्र त्यानंतर माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे आणि त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीला किंवा जुळ्या मुलीला ही योजना राहील. मात्र त्या पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. लाभार्थी कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहील व लाभार्थीचे बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपये पेक्षा जास्त नसावे हे पण लक्षात असावे. तर या योजनेच्या लाभासाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत? तर लेक लाडकी योजनेचे डॉक्युमेंट, लाभार्थ्याचा जन्मदाखला, कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, उत्पन्न एक लाख रुपयापेक्षा जास्त नसावे, लाभार्थ्याचे आधार कार्ड, प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील. तसेच पालकांचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाचा छायांकित प्रत, रेशन कार्ड, पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड चालेल, मतदान ओळखपत्र, त्याचबरोबर संबंधित टप्प्यावरील लाभार्थीकरिता शिक्षण घेत असल्याबाबत संबंधित शाळेचा दाखला पण लागतो. त्याचबरोबर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आणि अंतिम लाभासाठी मुलीचा विवाह झालेला नसणे हे आवश्यक राहील.
या योजनेचे उद्दिष्ट काय आहे? तर राज्य सरकारने एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून माझी कन्या भाग्यश्री सुधारित ही योजना अधिक्रमित करून मुलीच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना सुरू केली होती. मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देणे, मुलीचा जन्मदर वाढवणे, मुलीच्या शिक्षणाला चालना देणे, मुलूचे मुलीचा मृत्यूदर कमी करणे, त्याचबरोबर बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे, शाळाबाह्य मुलीचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे ह्या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. अशा प्रकारे मुलगी अठरा वर्षाची झाल्यानंतर तिला एक लाख एक हजार रुपये देण्यात येतात. तर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.